मला वाटत नाही मला वाटत नाही कारण आमचं आम्ही सुरुवातीलाच ठरवलेलं आहे आणि आमचं सुरुवातीला ठरलेलं आहे की स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायचा जर या निर्णयाच्या संदर्भात काही बदल करायचा असेल तर दिल्लीतून हायकमांडच्या का काही सूचना आल्या तर मग तो सगळ्यांना मान्य करायला भाई जगतापांनाही मान्य करावं लागेल

आता तुम्ही आम्हाला विचारतायत ते दोन भाऊ आले आहेत ना तुमचं काय हे तीन तिघाडा काम बिघाडा हे तीन तीन दिशेला चालले हे तर यांच्यामध्ये कुठेच नाही सत्तेची खुर्ची बाजूला बसून एकमेकाचे रोज तोंड बघणारी सत्तेचा मलिदा खाणारी एकत्र बसून महाराष्ट्र लुटणारी टोळी हे कुठे आघाडी करतायत हे तिघांच्या संदर्भात कुठे आघाडी झाली आहे आमच्यावरच काय प्रश्न आम्ही स्वतंत्र लढतो किंवा लढावं हा जर कार्यकर्त्यांचा आग्रह असेल तर तो त्या ठिकाणी निर्णय त्यांनी घ्यावा हे आम्ही त्यांच्यावर सोडलेला आहे दोघांचं ऐकलं बिहार निवडणुकीवर परिणाम होईल म्हणून सावध भूमिका काँग्रेसकडनं घेतली जाते सोळाची मुंबई नाही नाही अशा ह्या निवडणुका स्थानिक आहेत या काही विधानसभेच्या निवडणुका नाही महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका महानगर नगपालिकेच्या निवडणुका स्थानिक विषय असतात आणि स्थानिक विषयावर त्या निवडणुका लढल्या जातात स्थानिक प्रश्न आहेत त्याच्यात तणा घेऊन लढले जातात त्यामुळे त्याचा परिणामाचे वगैरे विषय येत नाही विषय आहे की एखाद्या नवीन पार्टनरला पक्षात किंवा आघाडीत ते घेत असताना त्याचा निर्णय तो वरिष्ठ पातळीवर होत असतो आणि वरिष्ठ निर्णय घेत त्या संदर्भात घेतील त्यामध्ये आम्हाला पडायची गरज नाही त्यांचा जर सिग्नल आला उद्या घ्या इथे आम्ही तो निर्णय घेऊ उद्या घेऊ नका तर तो, तो निर्णय होईल आता ही केवळ चर्चा आहे ते काय म्हणतात हे काय म्हणतात भाई काय म्हणतायत वर्षाताई काय म्हणतायत आमचे हर्षवर्धनजी प्रदेशाध्यक्ष काय म्हणतायत ही चर्चा आहे हा अंतिम नाही अजून निवडणुकीला वेळ आहे जरा आचारसंहिता वगैरे घोषित होऊ द्या मग तुम्हाला काय होत आहे ते दिसेल आमची तर बाकीच्या पक्षाशी ग्रामीण पातळीवर युती अनेक ठिकाणी होताना पण दिसत आहे काही ठिकाणी होताना दिसत नाही मग ते आमचे उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष असेल किंवा शरद पवार साहेबांचा पक्ष असेल यांची युती काही जिल्ह्यामध्ये होत आहे आमची प्रत्येक ठिकाणी होत नाहीये काल आम्ही अकोल्यातून आढावा घेतला त्या ठिकाणी आमची आघाडी होते आहे शरद पवार साहेबांच्या बरोबर काही दोन तीन जागा त्या घेत आहेत नगर परिषदच्या आम्ही पाच सहा जागा आम्ही लढतो सात आठ पैकी तर अशी चर्चेला पुढे पुढे चाललेला आहे अंतिम निर्णय कुठलाही झालेला नाही आणि अंतिम निर्णय ज्यावेळेस होईल त्यावेळेस आम्ही तुमच्या पुढे सगळी वस्तुस्थिती ठेवू राज ठाकरे यांची भूमिका वेळोवेळी बदलत केलेली आहे आणि राज ठाकरे यांच्या येण्यामुळं काँग्रेस आणि बाकी तुमचे जे पवित्र पक्ष आहे शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांना नुकसानच होणार आहे असंही बोललं जात आहे राज ठाकरे था। येण्यामुळे काँग्रेसची काय स्थिती काय आहे तुम्हाला फायदा पाहिजे नुकसान नाही बघा जर तरची भाषा कशा ज्यावेळेस घ्यायचं असेल त्यावेळेस जर बोलू तर आता घ्यायचंच नाही तर बोलू आयदर आर आपण काय ठरवतोय अजून ठरलंच नाही हेही ठरलं नाही तेही ठरलं नाही आणि आपण चर्चा कशाला करायची विषय काय आज राज ठाकरेंच्याकडून आम्हाला प्रस्ताव आहे का तर नाही ते कुठे बोलले का तर नाही आम्हीच कशाला बोलत बसू आमचा काय संबंध पुढच्या एखाद्याला नवीन पक्षाला एखाद्या आघाडी जायचं असेल तर तो त्यांनी प्रस्ताव द्यायचा असतो त्या प्रस्तावावर चर्चा होईल हायकमांड चर्चा करतील आणि मग तो निर्णय होईल पण आम्ही जे काही आपसात वेळ काढतो आपण आपले टाइमपास करतो किंवा आम्ही एकमेकांचं मनोरंजन करून घेत आहोत हा सगळा मनोरंजनाचा भाग झाला याचा ठोस काही नाही कारण ठोस कुठेतरी त्याला सुरुवातच झाली नाही तर आज आपण यावर अधिक चर्चा करणं उचित नाही असं माझं स्पष्ट मत आहे झाला जे अपात्र महिला आहे त्यांनी लाभ माहिती पुढे मग काय झोपले होते काय मध्ये धुंदी मध्ये होते त्यावेळेस सगळ्यांना लाडका बहीण लाडकी बहीण त्यावेळेस वाटत होत सरसकट देताना त्यावेळेस निकष काय नाही लावले निवडणुकीच्या तोंडावर खात्यात पैसे करायची एवढी काही काय होती आणि त्यावेळेस जर काही बायकोच खाता नसेल तर नवऱ्याच्या खात्यात पैसे गेले असतील तर वाईट काय त्यामध्ये नाही नवऱ्याने फायदा घेतला कसं म्हणता येईल नवरा काय साडी घेऊन घालून ते अर्ज भरायला गेला होता काय याच्यासारखा त्यामुळे याच्यामध्ये हे सगळं जे काही काढून यांच्या खिशात पैसे नाहीत त्यामुळे पळवाटा काढून काहीतरी त्या योजनेला बदनाम करून हळूहळू हे जिल्हा परिषद संपली की गुंडाळायचं आणि निवडणुका संपवायच्या आपल्या लाडकीबाई योजना संपवायची असं त्यामागचं षडयंत्र आहे म्हणून या योजनेच्याच मागे सत्ताधारीच लागले आहेत एखाद्याला कोर्टात उद्या पाठवतील आणि तो सांगतील काँग्रेसचाच माणूस कोर्टात गेला असंही सांगतील एखाद्याला पकडतील पैसे देतील आणि हायकोर्टात पाठवतील योजना वायबल नाही आर्थिक स्थिती नाही आणि कोर्ट निर्णय देऊन टाकणार योजना बरोबर नाही बंद करा आणि मग आमच्या नावाने भोंगे वाजवतील दफळे वाजवतील आणि ती योजना गुंडाळतील पापाचे वाटेकरी दुसऱ्यावर ढकलायचा आणि स्वतः पाप करायचा हे चाललेलं आहे आणि ते, ते पुढे सुरू राहील ज्या योजना सुरू योजना सुरू सर्वांना जायचं तेव्हा भूमिका होती शंभर टक्के मतांसाठी मत मिळवण्यासाठी मताच्या मतावर सत्तेची खुर्ची मिळवण्यासाठी हे केलेलं ढोंग सोंग हे आता उघडकीस येत आहे जनतेच्या मेहनतीचा जनतेच्या परिश्रमाचा पैसा हा योग्य रीतीनं वापरला गेला पाहिजे त्यावेळेस यांना अक्कल नव्हती काय यांच्या अक्कलीच्या दिवाळखोरी निघाली होती सत्तेमध्ये बसून त्यावेळेस ही अक्कल का वापरली नाही त्यावेळेस हे डोकं का, का चालवलं नाही हे कोण लाभार्थी आहेत कोण चुकीचा माणूस लाभ घेतो आहे पण त्यावेळेस मात्र नाही सत्ता मिळवायची लाडक्या बहिणीला म्हणून त्यांची बनवी करायची फसवणूक करायची म्हणून पैसे दिले ना मग दिले तर आता कशाला अटी शर्ती हे ते केवायसी फावायसी हे सगळं काय चांगलं आहे हे योजना गुंडाळायची आहे हे त्यामागचा उद्देश आहे जिल्हा परिषदेनंतर आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर ही योजना बंद झालेली दिसेल भाऊ दिवाळी उठून गेलेली आहे हे छाती ठोकून कितीही सांगू दे सरकार आम्ही बंद करणार नाही आम्ही बंद करणार नाही हे छाती फाडून घेतील तरी ही योजना बंद होणार आहे आणि फाडल्यावर ते दिसणार आहे उद्या योजना ही बंद होणार आहे भाऊ दिवाळी उठून गेलेली आहे कापूस खरेदी सुरु झालेली नाही या पदनकडं कापूस खरेदीला पैसा नाही आणि एका बाजूनी या पावसामुळे कापसाचं पीक खातून गेलेलं दुसऱ्या बाजून आता एमएसपी मिळत नाही हे बघा दोन आपण राज्य सरकारची पणन महामंडळ आणि एफ सी आय कापसाची खरेदी करते है। आता जे चाललेलं आहे की राज्यामध्ये कापूस खरेदी करताना केंद्राने जे निकष लावले त्या निकषाचा आधार घेतला तर शेतकऱ्यांचा कापूस हे खरेदी करू शकत नाही कापूस आता शेतकऱ्यांच्या घरात पडायला लागला अद्याप केंद्राकडून मंजुरी नाही कुठलीही मंजुरी आलेली नाही एक टक्का आली नाही एक, एक सेंटरची सुद्धा मंजुरी आली नाही आणि तोपर्यंत यांची मंजुरी येईल तोपर्यंत आता संकटात सापडलेला जे काही थोडं बहुत निघत आहे शेतात तो व्यापाऱ्यांनी खरेदी देऊन मोकळावी म्हणजे व्यापाऱ्यांनी लुटायचा आणि मग एफसीआयनी खरेदी सुरू करायची सॉरी सेंट्रलचा काँग्रेस आपला कॉटन फेडरेशन म्हणजे काय म्हणतो सीसीआय सॉरी सीसीआय हे आता जे काही सेंटर आहेत ते आता सुरू करायला पाहिजे होते ते काय लेट सुरू लेट केले आणि पणननी सुद्धा पैसे नाही म्हणून सरकारकडून पैसे घ्यायला पाहिजे तुम्हाला आमदारांना वाटायला पाच पाच कोटी रुपये आहेत मग या कापूस खरेदीसाठी पैसे नाहीत का समृद्धीसाठी एक लाख कोटी आहेत जमीन खरेदी करण्यासाठी वीस हजार कोटी रुपये आहे आणि आज शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही किंवा कापूस खरेदीसाठी पैसे नाही तर शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं काम सुरू झालेलं आहे जे दर आता मिळत आहे ते पाच हजाराच्या वर मिळत नाहीये आणि उद्या जर कापूस व्यापाऱ्यांच्या कशात गेल्यानंतर ते सीसीआयचे सेंटर काही उपयोग होणार नाही असं मला वाटतं महायुती मध्ये काही अल्वेल नाही आज गुन्हा मध्ये तळेगाव नगर परिषद दाभाडे तळेगाव दाबाडे नगर परिषदेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हेडगेवार यांचं नाव देण्यात आलं अजितदादा पवार तिथे उपस्थित नव्हते अनुपस्थित होते त्यामुळे महायुतीमध्ये काही अन्वेल दिसत नाही आता असं आहे ज्याचे ज्याचं खावं मीठ त्याचं नाव घ्यावं नीट सध्या हे लोचट जे आहेत त्या लोचट लोकांना लालघोटे लोकांना सत्तेशिवाय जगू शकत नाही असं वाटणाऱ्यांना सत्तेसाठी हापल्याला लांडग्यांना त्यांच्या डोक्यात असलेच विचार येणार त्यापेक्षा दुसरे विचार येऊ शकत नाही ते सत्तेसाठी वाटेल ते असा तो प्रकार आहे वैचारिक कुठलीही राहिले नाही आयडिओलॉजी राहिली नाही त्यामुळं अजित पवारांचा पक्ष हा आता जे काही सांगतोय की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत तर हा बनवीचा खेळ आहे रोज भाजपाशी मांडीला मांडूला पसरून सत्तेमध्ये सहभागी झालेला पक्ष जो जातीवादी पक्षाबरोबर आघाडी करून सत्तेचा मलिदा खातोय तो पक्ष कधी धर्मनिरपेक्ष होऊ शकत नाही हे केवळ काँग्रेसच्या मतांना छेद देण्यासाठी हा बुरखा पांघरून

समाज कल्याणचा शोषित पीडितांचा निधी वळवला जात आहे दुसऱ्या योजनांना दिला जात आहे लाडकी मध्ये टाकले जात आहेत म्हणजे तो मागासवर्गीय उद्ध्वस्त झाला पाहिजे आदिवासी उद्ध्वस्त झाला पाहिजेत त्याची चिंता या सरकारला अजिबात नाही म्हणून त्यांचा मागासवर्गीयांचा निधी वळवून आपले सत्तेची पोळी मजबूत करायची सत्तेची खुर्ची मजबूत करायची आणि सत्तेची पोळी शेकायची आणि दुसरीकडे मात्र सत्तेमध्ये असलेल्या पन्नास पहिल्यांदा निवडलेल्या आमदारांना पाच पाच कोटी रुपयाचा निधी द्यायचा आणि इतर पक्षातील आमदारांना एक रुपयाही द्यायचा नाही अजूनही आमदार निधी हा वितरित झाला नाही डिप्युटीसीचा निधी आलेला नाही ही परिस्थिती आज राज्यात आहे आणि कर्ज तर खूप मोठा झाला आहे साडे साडे नऊ लाख कोटीच्या जवळपास कर्ज आता राज्यावर आलेला आहे अशा स्थितीमध्ये पैसे नाही म्हणून सांगायचा आणि नवीन आलेल्या आमदारांना पाच पाच कोटी रुपये द्यायचे आणि इतरांना वाऱ्यावर सोडायचं तर हेच तर, तर भारतीय जनता पक्षाची किंवा महायुती सरकारची जी काही ही चाल आहे हा अन्याय आहे हे काही म्हणजे जी भावना आहे भूमिका आहे ही विरोधकांना विरोधी आमदारांना पुढच्या दृष्टीनं कि तुमको कुछ नाही मिलेगा फिर विचार करो त्याच एक प्रलोभन आहे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो की खैरात जी वाटली जात आहे त्यातून नवीन आमदार जे निवडून आले त्यांना माझ तरी असं स्पष्ट मत आहे या संदर्भात की एक, एक महागाई काय म्हणतो तर महागा दुष्काळात तेरावा महिना आहे ना तर असं त्या पद्धतीनं ते अश्रू पुसण्याचं काम त्यांचं करण्याचं प्रयत्न कदाचित हा असावा पण सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजे तरच राज्याचा सर्वांगीण विकास होईल सर्व आमदारांना जर निधी दिला तर सर्वांगीण विकास होईल ही कल्पनाच मुळात यांच्या डोक्यात नाही म्हणून अशा प्रकारचे निर्णय हे सरकार घेत आहे मुंबईमध्ये भाई जगताप यांनी म्हटलेला की राज ठाकरेंनी उद्धव सोबत लढायचं नाही स्वबळाचा नारा मुंबई काँग्रेसमध्ये असं असे भाई जगतापचा निर्णय काय आहे किंवा काय बोलले झाले आमच्या तेथील अध्यक्षा वर्षातही गायकवाड आहे आणि अं त्यांचा अजून काही त्या संदर्भातली भूमिका कदाचित आली नाही पण मला वाटतं की कदाचित ही भूमिका सर्वसमावेशक असावी आम्ही सुरुवातीलाच आमचा निर्णय झाला की राज्य पातळीवर या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असताना आमचे जे स्थानिक युनिट आहे स्थानिक पदाधिकारी आहे स्थानिक नेते आहेत जिल्हा पातळीवरचे त्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे इंडिया आघाडी ही लोकसभेसाठी आणि महाविकास आघाडी राज्य आपल्या विधानसभेसाठी होती आता लोकलवाडीच्या निवडणुकीसाठी अशी कुठलीही आघाडीची घोषणा अधिकृत तीनही पक्षांनी केलेली नाही तो निर्णय राज्य पातळीवरचा होता आम्ही अनेक स्थानिक नेत्यांशी बोलल्यानंतर आम्ही या निष्कर्षापर्यंत आलो आहोत की आपण जिल्हा स्तरावर सोडायचा जिल्हा स्तरावर त्यांनी आघाडीची चर्चा करायची पण ती चर्चा आघाडीची करत असताना आघाडीतील घटक पक्षांच्या बरोबरच असावी कारण ही आमची भूमिका होती आता त्या पलीकडे जाऊन राज ठाकरे आणि उद्धवजी हे एकत्र येत असतील तर मला वाटतं की यांची भीती आम्हाला नाही आम्ही स्वागत करतो त्या उघड्यांच्या कारण राज ठाकरेकडे पाच सात टक्के मतदान जे नेहमी त्याला मिळतात त्यांच्या पक्षाला मिळतात राजजींच्या त्यामुळे त्याचा फायदा होऊन जर मराठी बांधव एकवत असेल कारण मुंबई मध्ये आता जो काही भाजपचा चेहरा उघडकीस आलेला आहे तो चेहरा एक गुजराती चेहरा म्हणून ओळखीस आला आहे उघडकीस आलेला आहे तो फेस केलेला आहे त्यामुळे त्या महाराष्ट्राच्या अस्मितेला पूरक असं ते दोन भाऊ करत असतील तर कुणाला वाईट वाटण्याचं कारण नाही राहायला आमचा प्रश्न काँग्रेसनी तिथे जावं की नाही जावं हे काँग्रेसच्या स्थानिक युनिटवर आम्ही सोडलेला आहे कारण या स्थानिक निवडणुका आहे त्याचा अर्थ दुसरा कोणी काही काढायची गरज नाही आणि या दोघांचा युतीचा प्रभाव जो राहील तो तो एम एम आर रिजन पर्यंत राहील पुण्यापर्यंत किंवा फार तर ठाणे नाशिक पर्यंत काही भागामध्ये पण तो मुंबईमध्ये त्याच्या भीतीचा अधिकाधिक फायदा त्या दोघांना होईल त्यांना फायदा होत असेल तर आम्ही त्याच्यामध्ये बोट दाखवायची गरज नाही भाजपाला भीती वाटत असेल तर भाजपाने त्याची धास्ती घेऊन अशा प्रकारचं स्टेटमेंट करत असावेत असं मला वाटतं